श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. जीवनातील मोठं संकट आणि गंभीर समस्या दूर करण्यासाठी तीन दिवसीय स्वामी समर्थांची ही शक्तिशाली उपासना. जीवनामध्ये कधी ना कधी अशी वेळ येते जेव्हा आपल्याला काही मार्ग दिसत नाही, काय करायचं काही समजत नाही, तेव्हा आपण धावून जातो आपल्या स्वामींजवळ. आणि जेव्हा स्वामींजवळ आपण धावून जातो तर स्वामी या बाबतीमध्ये आपल्याला काय सांगतात की आपल्याला काय करायला हवं. तर स्वामी आपल्याला काय दिशा देत आहे, काय मार्ग दाखवत आहे, आपण नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. यात मंत्र आहे, प्रार्थना आहे जी आपण स्वामींसमोर करू शकतो आणि आपल्या जो आत्मविश्वास कुठे ना कुठे हरवून गेलाय त्या आत्मविश्वासला आपण जागृत सुद्धा करू शकतो. स्वामी म्हणतात, प्रारब्ध, आपले कर्म, वेळ काळ कोणासाठीही थांबत नाही. कर्माचे भोग आपल्याला भोगावेच लागतात, पण स्वामींची तीन दिवसीय उपासना ही एक शक्तिशाली उपासना आहे. या उपासनाने आपण मोठं संकट असो किंवा जीवनातील एक गंभीर समस्या असो, त्याचा वेग, त्याची तीव्रता, ही जी प्रार्थना आहे, ही जी उपासना आहे, ही नक्कीच कमी करता येतो. उपासनामुळे ते संकट केव्हा आपल्या जवळ निघून जातं आपल्याला कळण्यास सुद्धा येत नाही, कारण या उपासनामुळे स्वामी आपले कवच, आपली ढाल बनून उभे राहतात आणि ते उभे राहतात म्हणून त्याची जी तीव्रता आहे, त्याचे जे काही त्रास आहे तो आपल्यापर्यंत पोहोचत नाही. पण त्याकरता विश्वास, प्रेम, श्रद्धा, धीर हे सर्व आपल्या मनात आपल्याला ठेवावं लागेल. स्वामी आहेत आणि ते नक्कीच आपले कवच बनून उभे आहेत हा प्रगाढ विश्वास मनात ठेवा. स्वामींनी स्वतः आपल्या भक्तांना सांगितलं आहे, प्रारब्ध बदलता येत नाही, पण त्याचा परिणाम कमी करायसाठी श्रद्धा आणि धीर महत्वाचा आहे. Swami mauli या तीन दिवसीय उपासनाचा नक्कीच प्रसिदा प्रतिसाद देतील, मनापासून विश्वास ठेवा. ही उपासना जेव्हा मोठं संकट असेल किंवा एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तेव्हाच तुम्ही ही उपासना करा आणि ही उपासना तेव्हाच केली जाते. उपासना म्हणजे उपासनाचा अर्थ आहे जवळ बसणे आणि स्वामींशी एकरूप होणे आहे. स्वतःला पूर्णपणे स्वामींना समर्पित करणे आहे, हीच तर आपली उपासना आहे. या तीन दिवसात भक्त स्वतःचे शुद्धीकरण करून तीव्र सेवा भक्तीच्या माध्यमातून स्वामींशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतात आणि तिसऱ्या दिवशी पूर्ण समर्पण करतात. तुम्ही आपल्या संकटावर मात करण्यासाठी देवाची, स्वामींची मदत मागत आहात म्हणून मनात किंतु परंतु आणायचं नाही.
सकारात्मक विचार करून ही तीन दिवसीय उपासना कशी करायची आहे. उपासनाचे सामान्य काही नियम आहेत, त्यांची पालना आपल्याला आवश्यक रूपने करावीच लागेल, नाहीतर या उपासनेचं फळ आपल्याला मिळणार नाही. ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. उपवास शक्य असल्यास करायचा आहे. सात्विक भोजन, कांदा, लसूण, मांसाहार पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचा आहे. कोणाची निंदा करायची नाहीये, अपशब्द आपल्याला कोणाचा बोलायचा नाहीये, कोणासाठी कोणतेही वाईट विचार, सगळ्यात मोठा आहे, कोणतेही वाईट विचार आपल्या मनात आणायचे नाही. अत्यंत शांत, सकारात्मक आणि विनम्र होऊन ही सेवा आपल्याला स्वामींची करायची आहे. आपले जे कार्य आहे, जे सकाळी उठून आपण करतो ते कार्य करायचे आहे. सेवेचे उपासनाची तयारी करायची आहे. या तीन दिवस उप-, उपासना जी आपण करू याच्यामध्ये आपले कर्तव्य आणि आपले कार्य सोडायचे नाहीये. स्वामींसमोर संकल्प घ्यायचा आहे. आपली नित्य सेवा जी स्वामींची आपण करतो त्या झा-, ते सगळं झाल्यानंतर आपल्याला ही स्वामी उपासना करायची आहे. फक्त प्रार्थनामध्ये आपल्या तीव्रता हवी आणि अखंड श्रद्धा, शुद्ध सेवा आणि पूर्ण समर्पण हवं आहे. हा विश्वास जागायचा आहे की स्वामी माझ्या अवतीभोवती आहेच आहे. गणपतीची आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद घेऊन ही तीन दिवसीय स्वामी उपासना आपल्याला प्रारंभ करायची आहे. उपासना प्रारंभ करायच्या पहिले आपल्याला निश्चित रूपने संकल्प घ्यायला विसरायचा नाही. आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. स्वामींसमोर तुमची काय समस्या आहे, कोणची इच्छा आहे ती आपल्याला नक्कीच सांगायची आहे. स्वामींना म्हणायचं आहे, देह देवा तुझ सांगतो, जीव तुझ विन काही नाही, तुझी आधार सर्वाचा सर्वांचा स्वामी समर्थ माझी माऊली. भक्त आपण या स्वामींना सांगत आहो, हे स्वामी राया, माझं सगळं काही तुझंच आहे, तूच माझा सर्वस्व आहे. हे स्वामींसमोर आपल्याला प्रार्थना करायची आहे. स्वामींसमोर आपल्याला सांगायचं आहे. स्वामींशी आपल्याला एकरूप व्हायचं आहे. स्वामी आपल्या डोळ्यासमोर सचेतन रूपमध्ये जेव्हा दिसणं सुरू होऊन जाईल, जेव्हा तुमच्या अंगावर काटे उभरू लागतील, बिलकुल असं वाटेल थंडी चढतीये मला, म्हणजे समजा स्वामी समर्थ तुमच्या अवतीभोवती येऊन चुकले, तेव्हा तुम्ही स्वामींशी एकाकार करून घेतला आहे. जेव्हा संकट खूप मोठं असेल ना, तेव्हा हा श्लोक सतत मनातल्या मनात आपल्याला म्हणायचा आहे. विश्वास ठेवा स्वामींवर, तेच करतील उद्धार, संकट काळी धीर धरा, स्वामी माऊली करतील पार. हे मनातल्या मनात विश्वास, आत्मविश्वास जागाय करता हा जो श्लोक आहे तो सतत आपल्याला मनात म्हणायचा आहे.
स्वामी समर्थांची उपासना सातत्याने तीन दिवस करायची आहे आणि हे मंत्र आहेत ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः. एक माळ आणि जमल्यास तुम्ही अकरा माळ सुद्धा करू शकता. दुसरा जो मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. एक माळ जमल्यास अकरा माळ. या दोन्ही माळी आपल्याला तीन दिवस सकाळी आणि संध्याकाळी एक वेळ निश्चित करून मनाने सातत्याने हे तीन दिवसीय उपासना आपल्याला करायची आहे. त्यानंतर सकाळ आणि संध्याकाळ अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचाच आहे विश्वासाने. ही उपासना सातत्याने वेळ निश्चित करून करायची आहे. त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे, हे स्वामी समर्थ दयामूर्ती, करुणा करी भक्तांवरती, अंधारात तू दीप होशील, भक्तांचा तू आधार होशील. नक्कीच लक्षात ठेवा, सेवा करीत जा भक्तिभावाने, अहंकार सोड म्हणावे, जो करील निस्वार्थ सेवा त्यावर कृपा करील स्वामी समर्थ देवा. हे जी प्रार्थना आहे, हे विश्वास आहे, हा आत्मविश्वास आहे, हे श्लोक खूप मोठे आहे, म्हणून मनापासून ही उपासना करा. नक्कीच आपल्या या उपासनेचं फळ तुम्हाला मिळेल. जे हवंय ते मिळेल. फक्त मनात विश्वास ठेवा आणि जेव्हा तुमच्या अंगाला काटे उभरून येतील, थरथरी येऊन जाईल, तेव्हा समजा स्वामी राय आपल्या जवळ आहे आणि स्वामी नक्कीच आपल्याला या तीन दिवसामध्ये मार्ग दाखवतील. फक्त सातत्याने, विश्वासाने, अखंड श्रद्धाने, पूर्ण समर्पणाने ही सेवा करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.